नमस्कार मंडळी, जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असणाऱ्या दिव्यांग कर्मचाऱ्यासाठी एक खूप छान शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. त्यांना त्यांचे कामकाज सुलभ होण्यासाठी या शासन निर्णयाचा लाभ होईल. चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहूया. जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असलेल्या सर्व दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांना सहाय्यक तंत्रज्ञान उपकरणे खरेदी करण्याबाबत महाराष्ट्र शासन, ग्रामविकास विभाग, दिनांक 28 जून 2024. वाचा. 1. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, शासन निर्णय दिनांक 3 जून 2011. 2. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, शासन निर्णय दिनांक 20 जुलै 2011. प्रस्तावना. शासकीय सेवेत काम करणे सुलभ व्हावे यासाठी शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या अपंग कर्मचाऱ्यांना सहाय्यक तंत्रज्ञान उपकरणे उपलब्ध करून देण्यासाठी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रिट याचिका क्रमांक 3294/2010 दाखल करण्यात आली होती. सदर रिट याचिकेच्या आदेशाच्या अनुषंगाने सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाकडून यापूर्वी वेळोवेळी शासन निर्णय निर्मित करण्यात आले आहेत. सदर शासन निर्णयानुसार विहित केलेले आधुनिक तंत्रज्ञान उपकरणे उपलब्ध करण्यासाठी येणाऱ्या खर्चाची तरतूद संबंधित विभागांनी करणे आवश्यक आहे. तथापि सदर सुविधा उपलब्ध होत नसल्याने जिल्हा परिषद जळगाव येथील श्री रवींद्र लोटन पाटील व इतर यांनी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रिट याचिका क्रमांक 6630/2018 दाखल केलेली आहे. सदर याचिकेवरील माननीय न्यायालयाच्या दिनांक 22/7/2021 रोजी दिलेल्या न्यायनिर्णयाच्या अनुषंगाने जिल्हा परिषदेतील सर्व दिव्यांग कर्मचाऱ्यांना सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार विहित केलेली आधुनिक तंत्रज्ञान उपकरणे उपलब्ध करण्यासाठी सर्वसमावेशक निर्णय घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. विचारांती शासन आता या संदर्भात खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय. माननीय न्यायालयाने यापूर्वी दिलेले आदेश तसेच अपंग अधिनियम 1995 व दिव्यांग अधिनियम 2016 विचारात घेता जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असलेल्या सर्व दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांना सहाय्यभूत ठरतील अशी साधने उपलब्ध करून द्यायची आहेत. माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल असलेले प्रकरण हे शिक्षकापुरते मर्यादित असले तरी जेव्हा दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांना 1995 व 2016च्या अधिनियमानुसार साहित्य साधने उपलब्ध करून देण्याचा प्रश्न उपस्थित होतो, तेव्हा हा प्रश्न केवळ शिक्षकापुरता मर्यादित राहत नाही, जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असलेल्या सर्व दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांचा प्रश्न ठरतो. अशा दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेमध्ये काम करीत असताना, या जिल्हा परिषदेची सेवा बजावत असताना ती अधिक सहजपणे व सुलभरित्या करता यावी यासाठी त्यांना त्यांच्या अपंगत्वानुसार आवश्यक ती साधने साहित्य पुरवण्याची जबाबदारी संबंधित कार्यालयाची आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेतील सर्व दिव्यांग कर्मचाऱ्यांना सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाने वेळोवेळी निर्मित केलेल्या शासन निर्णयानुसार विहित केलेली आधुनिक तंत्रज्ञान उपकरणे उपलब्ध करण्यासाठी पुढीलप्रमाणे कारवाई करण्यात यावी. 1. यासाठी सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाने त्यांच्या वेगवेगळ्या शासन निर्णयानुसार अशा पद्धतीने दिव्यांग कर्मचाऱ्यांना साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी जी यादी प्रसिद्ध केली असेल त्या यादीतील साहित्य अशा दिव्यांग कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद स्तरावर उपलब्ध करून द्यावे. 2. जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचे वेतनाचे अनुदान शासनाच्या वेगवेगळ्या विभागामार्फत अदा केले जाते. वेतनाच्या लेखा शीर्षकाखालील उपलेखा शीर्षक म्हणून असलेल्या कार्यालयीन खर्च या सदराखाली संबंधित दिव्यांग कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून द्यावयाच्या साधने साहित्याच्या अनुषंगाने सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांनी त्या त्या विभागाकडे कार्यालयीन खर्च या उपलेखा शीर्षकाखाली मागणी नोंदवणे गरजेचे राहील. त्यानुसार प्रशासकीय विभाग म्हणून मंत्रालयातील संबंधित विभागांनी त्यांच्या प्रशासकीय अधिपत्याखाली असलेल्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना अपंग अधिनियम 1995 व दिव्यांग अधिनियम 2016 अंतर्गत अर्थसंकल्पीय तरतूद उपलब्ध करून देण्यात यावी. 3. संबंधित दिव्यांग कर्मचाऱ्यांनी सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाने वेळोवेळी प्रसिद्ध केलेल्या यादीनुसार त्यांच्या दिव्यांगाच्या प्रकारानुसार जिल्हा परिषदेची सेवा बजावण्यासाठी योग्य असलेले साहित्य स्वतः निवडीने विकत घेतल्यानंतर त्याचे बिल सादर करावे. मात्र अशी खरेदी करताना ती सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाने वेळोवेळी निश्चित केलेल्या कमाल मर्यादेपेक्षा अधिक नसल्याची दक्षता संबंधित दिव्यांग कर्मचाऱ्याने घेणे गरजेचे राहील. 4. अशा पद्धतीने झालेली खरेदी नियमानुसार असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रमाणित केल्यानंतर जिल्हा परिषदेतील ग्रामविकास विभागाच्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना मागणी क्रमांक L 2/2053, जिल्हा प्रशासन 093, जिल्हा स्थापना 05, स्थानिक क्षेत्रातील योजना, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 183 अन्वये जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदाने 0501 जिल्हा परिषदांना अनुदाने आस्थापना अनुदान सुधारित कर्मचारी रचना पद्धती अनिवार्य 2053 0565 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर एक या लेखाशीर्षामधून देय अदा करण्यात यावे. तसेच जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याचे वेतनाचे अनुदान शासनाच्या वेगवेगळ्या विभागामार्फत अदा केले जाते. त्यामुळे जिल्हा परिषदेकडे कार्यरत असलेल्या विविध विभागातील कर्मचाऱ्याचे देयके 31 सहाय्यक अनुदाने व वेतनेतर या बाबीसाठी खालील लेखशीर्षामधून अदा करण्यात यावीत. अनुक्रमांक मंत्रालयीन प्रशासकीय विभाग, तपशीलवार लेखाशीर्षक. 1. कृषी विभाग 0007 जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदाने अनिवार्य 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर 240 10 163. 2. पद्म विभाग 0104 जिल्हा महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 193 अन्वये जिल्हा परिषदांना आस्थापने अनुदाने जिल्हा पशुसंवर्धन अधिकाऱ्याची कार्यालये अनिवार्य 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर 240 351. 3. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग 196 जिल्हा परिषदांना सहाय्य 01 प्राथमिक शिक्षणासाठी जिल्हा परिषदांना सहाय्य 0101 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 याच्या कलम 192 अन्वये जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने अनिवार्य 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर 22 020 173. 4. सार्वजनिक बांधकाम विभाग 196 जिल्हा परिषदा जिल्हास्तरीय पंचायत समिती सहाय्य 01 स्थानिक क्षेत्रातील योजना 0101 स्थानिक क्षेत्रातील योजना महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 193 अन्वये जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदाने कोषागारातून देय आहरण करण्याचा भाग अनिवार्य 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर 20 59 0 679. 5. सार्वजनिक आरोग्य विभाग 0105 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 183 अन्वये जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदाने अनिवार्य 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर 22 100 389. 6. महिला व बालविकास विभाग 0103 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 193 अन्वये जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदाने स्थानिक क्षेत्र अनिवार्य 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर 22 35 23 21.
7. पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग. 196 जिल्हा परिषदा, जिल्हास्तरीय पंचायत समितींना सहाय्य 01 ग्रामीण नळ पाणीपुरवठा योजना 0105 नियमित आस्थापना अनिवार्य 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर 22 15 18 81. 8. मृद व जलसंधारण विभाग. 196 जिल्हा परिषदांना सहाय्य 01 सर्वसाधारण आस्थापना 0101 जिल्हा जलसंधारण अधिकारी, जिल्हा परिषद लघु पाटबंधारे यांची आस्थापना अनिवार्य 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर 240 2A 246. 9. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग. 02 जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदाने 0201 महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 याच्या कलम 183 अन्वये जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदाने स्थानिक क्षेत्र कोषागारातून देय अनिवार्य 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर 22 25 01 36. 5. अशा पद्धतीने साहित्य साधने खरेदी करण्यापूर्वी त्या साहित्याचे आयुर्मान सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने निश्चित करणे आवश्यक आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने निश्चित केलेल्या साहित्य साधनांची खरेदी केल्यानंतर त्याचे आयुर्मान किती असावे व दिव्यांग कर्मचाऱ्याला संबंधित साहित्य साधन खरेदी केल्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा किती वर्षानंतर त्या साहित्य साधनांची खरेदी करता येईल याबाबतचा कालावधी निश्चित करण्याची जबाबदारी शासनाच्या सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाची राहील. 2. सदर शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या यांच्या सहमतीनुसार आणि वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 424/2024/ व्यय 15 दिनांक 21/6/2024 अन्वये प्राप्त सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. 3. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संगणक संकेतासह उपलब्ध असून हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने नीला रानडे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रति सर्व सन्माननीय महोदयांना. तरी दिव्यांग कर्मचारी बंधूंनो, या शासन निर्णयाचा लाभ घेऊन आपले कार्यालयातील काम व येणे जाणे सुलभ करावे. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. दिव्यांग व्यक्तीचे हक्काचे चॅनल Divyang TV Marathi subscribe करा.